पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. पुण्यातील वाहतूक कोंडीवर आता तोडगा काढण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून काही उपाययोजना सुरू करण्यात येत आहेत. त्यासाठी 50,000 कोटी रुपयांचा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी याची माहिती दिली आहे. Pune ते संभाजीनगर हा एलिव्हेटेड महामार्ग होणार आहे. यामुळे संभाजीनगर ते Pune अंतर फक्त 2 ते 2.5 तासांमध्ये पूर्ण होणार आहे, अशी माहिती नितीन गडकरी यांनी दिली आहे. त्यासोबतच पुढील वर्षभरामध्ये महाराष्ट्रात अनेक प्रकल्पांना सुरुवात देखील होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. संभाजीनगर ते Pune या मार्गावर प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पण वाहतूक कोंडी आणि खराब रस्त्यांमुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. प्रवाशांचा बराच वेळ यावेळी वाया जातो. त्यामुळे सरकारकडून Pune ते संभाजीनगर या दोन शहरांना जोडणारा उन्नत महामार्ग तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या मार्गासाठी कोट्यवधी रुपये मंजूर करण्यात आलेत. या महामार्गासाठी जमीन संपादन सुद्धा लवकर सुरू करण्यात येणार आहे. या महामार्गासाठी आराखडा देखील तयार करण्यात आल्याची माहिती गडकरी यांनी दिली आहे. त्यासोबतच Pune ते संभाजीनगर या दोन शहरांना जोडणारा नवीन ग्रीन हायवेला मंजुरी देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात जुना महामार्ग चांगला केला जाणार आहे, तर महाराष्ट्र सरकारला याचे काम देण्यात आलं आहे. याबाबतचं टेंडर देखील करण्यात आलंय. महापालिका निवडणुकांनंतर या कामाला सुरुवात होईल अशी माहिती नितीन गडकरी यांनी दिली. त्यामुळे हा महामार्ग पूर्ण बनल्यानंतरला प्रवाशांना प्रवासादरम्यान मोठा दिलासा मिळेल आणि वाहतूक कोंडीतून देखील त्यांची सुटका होईल असं म्हटलं जातं.